बहिणींच्या फॉर्मची सरसकट स्क्रुटिनी होणार नाही. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. काही तक्रारी आलेल्या आहेत आणि त्यांची स्क्रुटिनी होणार असं अदिती तटकरे यांनी म्हटलंय.
मित्रांनो, अतिशय धक्कादायक बातमी ही आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे हे सर्वच महिलांना येणार नाही, तर फेब्रुवारीचा महिना हा सर्वच महिलांना येणार नाही मित्रांनो. तर बघूया संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये की कोणत्या महिलांना ह्या फेब्रुवारीचा 2025चा हप्ता मिळणार आहे, तर कोणत्या महिलांना नाही मिळणार आहे, तर त्याचीसुद्धा संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. तर त्याच्या आधी तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. की कोणत्या महिलांना जे 2025 फेब्रुवारीचा महिना येणार नाही, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघून घेणार आहे. आणि त्यासोबत कोणत्या 11 जिल्ह्यात ह्या फेब्रुवारीचा महिना देण्याची सुरुवात झालेली आहे आणि कोणत्या महिलांना फेब्रुवारीचा महिना हे येणार आहे, तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर भरपूरशा महिलांना तर फेब्रुवारीचा महिना मिळणार नाही आणि भरपूरशा महिलांना इथं रिजेक्ट करण्यात येणार आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती बघून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती ही कळणार आहे. आणि कोणत्या 11 जिल्ह्यात हे पैसे टाकले जाणार आहे, तर त्याचीसुद्धा देखील आपण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघून घेणार आहे. तर कोणत्या महिलांना हे पैसे मिळणार, तर त्यासाठी तुम्हाला जाणून घेण्यासाठी व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे, तरच तुम्हाला ते पैसे मिळणार आहे. तर कोणत्या महिला इथं पात्र आणि कोणत्या महिला इथं अपात्र ठरणार आहे, तर त्याची संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. आणि तुमची लाडकी बहीण योजने हे चालू राहावी आणि तुम्हाला सरकारतर्फे लाडकी बहीण योजनेचे पैसे येणे हे चालू राहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे की कोणत्या महिला इथं पात्र आणि कोणत्या महिला इथं अपात्र ठरणार आहे, तर त्याची सुद्धा तुम्हाला जाणीव असणे अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला भरपूरसे 7 ते 8 हप्ते इथे मिळालेले आहे. तर 7 हप्ते भरपूरशा महिलांना इथे मिळालेले आहे. तर 8वा 9वा 10वा हप्ता मिळण्यासाठी तर इथे कोणत्या महिला पात्र ठरणार आहे आणि कोणत्या महिलाला इथं बाद केल्या जाणार आहे, रिजेक्ट केल्या जाणार आहे, तर त्याचीसुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला असणे गरजेचे आहे. तर तुम्हीसुद्धा इथून रिजेक्ट होऊ शकता, म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे की जेणेकरून तुम्हाला ह्या अशा गलत्या आणि अशा चुका करायच्या नाही, तरच तुम्ही लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला पैसे येणार आहे. तर त्याची यादी देखील आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. आणि तुम्हाला देखील असे वाटत असेल की तुम्हाला इथून 8वा 9वा 10वा हप्ता यावं म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे की जेणेकरून तुम्हाला हे संपूर्ण माहिती कळाली पाहिजे. तर भरपूरशा महिला इथे अपात्र ठरणार आहे आणि भरपूरशा महिलांना इथे रिजेक्ट केले जाणार आहे, तर त्यात तुमचासुद्धा नंबर लागू शकतो, म्हणून तुम्हाला हे माहिती असणे गरजेचे आहे. आणि मित्रांनो, त्याचसोबत 4 ते 5 बाबी मधून त्यांना काढल्या जाणार आहे, तर 4 ते 5 कारणांमुळे त्या महिलांना काढल्या जाणार आहे. तर त्या महिलांमध्ये तुमचासुद्धा देखील नंबर असू शकतो, म्हणून तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत बघायचं आहे आणि संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्ही जे मी तुम्हाला सांगणार आहे त्या चुका तुम्ही करणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा त्या लाडकी बहीण योजनेचा हिस्सा बनूनच राहणार आहे आणि अपात्र इथं तुम्ही ठरणार नाही. आणि तुम्हाला जो 8वा 9वा 10वा जे इथून समोरची किस्त जे सरकार तुम्हाला देणार आहे लाडकी बहीण योजनेची, तो किस्त तुम्हाला एनी टाईम येत राहील आणि महिन्याच्या महिन्यात तुमच्या अकाउंटमध्ये येत राहील आणि तुम्ही अपात्र ठरणार नाही. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे, म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ही माहिती माहिती असायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आदिती तटकरे यांनी न्यूजच्या माध्यमातून आणि सरकारने सुद्धा न्यूजच्या माध्यमातून भरपूरशी माहिती ही लाडकी बहीण योजनेसाठी सांगितलेली आहे. तर 5-6 बाबीसुद्धा त्यांनी सांगितलेली आहे. तर भरपूरशा महिलांना ही महत्त्वपूर्ण माहिती माहिती नसते, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघणे गरजेचे आहे. आणि जे सरकारने तुम्हाला नियम सांगितलेला आहे, तर जसे नेटकस हे 2025 सुरू झालेले आहे, तर लाडकी बहीण योजनेत हे खूप मोठे बदल होत असते. तर आजसुद्धा देखील त्या योजनेमध्ये बदल झालेला आहे. सोबतच त्यामध्ये 3-4 ज्या योजना आहेत त्याचेसुद्धा पैसे तुम्हाला मिळणार आहे. तर ते पैसे तुम्हाला कसे मिळायचे, तर भरपूरशा महिलांना कळत नाही की त्यासाठी अप्लाय कसे करायचे. तर किचकट ही प्रोसेस त्यांना वाटत असते. तर ही किचकट प्रोसेस न राहता तुम्हाला व्हिडिओमध्ये एंड टू एंड तुम्हाला एक एक क्वेश्चन तुमचा क्लिअर करून देणार आहे मित्रांनो, म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे. तर भरपूरशा महिलांना 3000 रुपये सोबतच 1000 रुपये आणि 10,000 रुपये किंवा 15,000 रुपये असे 4 ते 5 योजनाचा तुम्ही लाभ कसा घ्यायचा, तर मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला देखील सांगितलेलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तो टॉपिक मी तुम्हाला कव्हर करून देणार आहे, जेणेकरून तुम्हाला तो टॉपिक आणि त्या योजनेचे पैसे तुम्हाला मिळत राहतील आणि तुम्हाला त्या योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये डेली येत राहतील. तर जी योजना सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी सारखी काढलेली आहे, तर त्या योजनेचे पैसे तुम्हाला मिळत नाही. तर भरपूरशा महिलांना माहितीसुद्धा नसते की हे पैसे चालू आहे की आणि सरकार तुम्हाला देत आहे काय. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ते आपण क्लिअर करून घेणार आहे. आणि जे आदिती तटकरे यांनी न्यूजच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसाठी खूप मोठा बदल सांगितलेला आहे, तर तो बदल सुद्धा तुम्हाला अतिशय महत्त्वाचा असणार आहे आणि माहिती असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, वाऱ्यासारखी ही बातमी पसरलेली आहे आणि सकाळच्या पेपरमध्ये, न्यूजमध्ये, तर टीव्हीच्या माध्यमातून, तर यूट्यूबच्या माध्यमातून, तर जे ऑनलाईन फॅसिलिटी आहे त्या माध्यमातून महिलांकडे ही बातमी पसरलेली आहे. तर आदिती तटकरे यांनी काय सांगितले आणि कोणता हा नियम काढलेला आहे, तर ते सुद्धा बघूया. आता बघा, तुम्हाला जर असे वाटत असेल की तुमचा हप्ता बंद नाही झाला पाहिजे, तुम्हाला कंटिन्यू ही लाडकी बहीण योजनेचे पैसे आले पाहिजे म्हणून तुम्हाला आणि त्याचसोबत आणि जे 1000 रुपये आणि जे 1500 रुपये आणि जे 800 रुपये अशा प्रकारे जे तुम्हाला मिळणार आहे आणि 10,000 रुपयाचा देखील तुम्हाला इथे प्रोत्साहन आणि लाभ मिळणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्हाला व्हिडिओला नक्कीच एंडपर्यंत बघायचं आहे. आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर तुम्हाला चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन तुमच्याकडे येत राहील. तर जे माहिती मी तुम्हाला सांगतोय ते माहितीला तुम्हाला समजून घ्यायचं आहे की कोणती ही 5 बाबी असणार आहे ज्यांनी महिलांना बाहेर काढल्या जाणार आहे. तर त्या माहितीला तुम्हाला अतिशय समजून घ्यायचं आहे की ज्या 5 बाबी आहे त्या 5 बाबी तुम्ही न करता लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही टिकून राहा आणि कंटिन्यू तुम्हाला तो लाडकी बहीण योजनेचा पैसा मिळत राहतील. आणि मित्रांनो, त्याचसोबत ज्या महिलांना आतापर्यंत जानेवारीचा हप्ता नसून मिळाला आणि डिसेंबरचा हप्तासुद्धा आतापर्यंत मिळाला नाही, तर त्या महिलांनी DBT त्यांचं चेक करून घ्यायचं आहे की आधारला त्यांचं बँक अकाउंट लिंक आहे का, ते सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर तुम्हाला जे 830 रुपये आतापर्यंत मिळाले नाही, जे 1000 रुपये आतापर्यंत तुम्हाला मिळाले नाही आणि जे 10 ते 15,000 रुपये ज्या महिलांना मिळायचे होते ते सुद्धा तुम्हाला मिळाले नाही, तर त्याची सुद्धा माहिती आणि प्रोसेस या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मागील व्हिडिओमध्ये मी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की 1000 रुपये आणि जे 10 ते 15,000 रुपये ते तुम्हाला कसे मिळणार, 830 रुपये कसे मिळणार, तर भरपूरशा महिलांना कळालं असेल आणि भरपूरशा महिलांना समजलं नसेल, तर ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आज आपण क्लिअर करून घेणार आहे की तुम्हाला 830 रुपये कसे मिळणार. तर संपूर्ण प्रोसेस ही जाणून घेऊया. तर 12 तासाच्या आतच तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे टाकले जातो. तर या योजनेमध्ये तुम्हाला लाभ घेण्यासाठी काय करावं लागतो, प्रोसेस कशी असते ऑनलाईन किंवा ऑफलाईन, त्यासाठी काय करावं लागणार आहे की तुमच्या स्मार्टफोनवरून तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे का, तर संपूर्ण प्रोसेस ही माहिती सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, ज्या आदिती तटकरे मॅडमनी सांगितल्या 5 बाबी, तर त्या 5 बाबीतली एक जरी गलती तुम्ही केली तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून बाद करण्यात येणार आहे. आणि त्याचसोबत तुम्हाला जे 3 योजना आहे, 830 रुपये, 1000 रुपये आणि 10,000 रुपये आणि 15,000 रुपये, तर त्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा ते देखील या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. तर त्या 3 योजना आहेत, तर त्यांना तुम्हाला आधार कार्डच्या माध्यमातूनच सोप्या पद्धतीने पैसे मिळत असतो. तर भरपूरशा महिलांना ही प्रोसेस माहिती नसते, ते सुद्धा जाणून घेणार आहे. आणि ज्या आदितीताई तटकरे यांनी सांगितलेली माहिती आहे तर ते माहिती बघा या व्हिडिओमध्ये.
आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्क्रुटिनी इनिशिएट करत नाही आहोत. त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेलं आहे की या 5 बाबी, इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, 2.5 लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्याचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत. जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं 4 चाकीची असतील ते पात्र नाही आहेत. जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाही.
तर अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. तर आधी जो क्रायटेरिया जो फॉर्म भरण्यासाठी होता तर तो तसाच लागू करण्यात आलेला आहे. आणि त्याचसोबत 5 बाबीमधली एक बाबी तर जाणून घेण्यासाठी तुम्हाला की जो फॉर्म पेंडिंग असणार आहे, ज्यांनी फॉर्म भरला आहे आणि त्यांचा फॉर्म पेंडिंग आहे तर त्यांचा फॉर्म पेंडिंगच राहणार आहे, त्यांना देखील इथे पैसे मिळणार नाही. तर त्यांना आतापर्यंत जो एकही हप्ता मिळाला नाही तर त्यांना समोर देखील एकही हप्ता मिळणार नाही, त्यांचे फॉर्म हे पेंडिंगच राहणार आहे. आणि त्याचसोबत ज्या महिला असणार आहे की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असतो, तर त्यासोबत PM शेतकरी योजनेचा सुद्धा लाभ घेत असतो आणि नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ घेत असतो. तर ज्या अशा महिला असणार आहे तर त्यांचा देखील इथे महिना बंद होऊ शकतो, असे न्यूजतर्फे आदिती तटकरे यांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. आणि कोणत्या आठव्या हप्ता कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे तर त्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील आहे का ते सुद्धा तुम्ही जाणून घ्या. तर ज्या 3 योजना मी तुम्हाला आधी सांगितलेल्या आहे तर त्या 3 योजनेचा लाभ तुम्हाला कसा मिळणार आहे तर ते सुद्धा जाणून घ्या. तर बघा, 830 रुपये तुम्हाला मिळवण्यासाठी जे गॅस सिलेंडर असते तर तुमच्या घरच्या पुरुषांच्या नावे ते गॅस सिलेंडर असते तर ते तुम्हाला तुमच्या नावे करून घ्यायचे आहे. ज्या लाडकी बहिणी आहे त्यांच्या नावे तुम्हाला गॅस सिलेंडर करून घ्यायचा आहे. तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर भरपूरशा महिलांना कळायला नसेल परंतु या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या टॉपिक क्लिअर करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला गॅस सिलेंडर जिथून तुम्ही गॅस सिलेंडर घेतलेला आहे त्या एजन्सीमध्ये जाऊन तुम्हाला तिथं म्हणायचं आहे की पुरुषांच्या नावे जो गॅस सिलेंडर आहे तो गॅस सिलेंडर आमच्या नावे करायचा आहे, अशा प्रकारे तुम्हाला सांगून द्यायचं आहे. आणि तिथं तुम्हाला तुमचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तोच मोबाईल नंबर तुम्हाला तिथे सुद्धा द्यायचा आहे आणि त्याच मोबाईल नंबरनं तुम्हाला तिथं बुकिंगसुद्धा करून घ्यायची आहे. अशा प्रकारे 12 तासाच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये 830 रुपये टाकले जाणार आहे. त्यानंतर बघा 1000 रुपये कसे मिळणार आहे त्या महिलांना, ते सुद्धा या व्हिडिओमध्ये क्लिअर करून घेणार आहे. तर मी 1000 रुपयाचे देखील तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा 1000 रुपये मिळण्यासाठी ज्या शेतकरी महिला असतात, ज्या PM शेतकरी किंवा नमो शेतकरी ज्या महिला असतील त्या शेतकरी महिलांसाठी असणारे 1000 रुपये त्यांना देखील मिळणार आहे. तर बघा ज्या PM शेतकरी योजना आणि नमो शेतकरी योजना असते तर PM शेतकरी योजनेचे 6000 रुपये वर्षाचे देखील त्यांना दिले जातो. त्यानंतर नमो शेतकरी योजना असते त्यांना देखील वर्षाचे 6000 रुपये दिले जातो. तर वर्षाचे हे झाले मित्रांनो 12,000 रुपये. तर 12,000 रुपये, तर 12,000 रुपये हे 12 महिन्याचे 1000 रुपये त्यांना दिले जाते. तर प्रति महिलांना त्यांना प्रति महिन्याला 1000 रुपये हे त्यांच्या अकाउंटमध्ये टाकला जातो. अशा प्रकारे त्यांना 1000 रुपये देखील इथे मिळणार आहे. तर ते मिळवण्यासाठी तुम्हाला जर तुम्ही PM शेतकरी योजनेची KYC नसेल केले तर तुम्हाला ते KYC देखील करून घ्यायची आहे तुमच्या आजूबाजूच्या नेट कॅफेमध्ये जाऊन. त्यानंतर बघा जर तुमचा आधार सीडिंग ते स्टेटससुद्धा तुम्हाला ते नेट कॅफेमध्ये जाऊन चेक करून घ्यायचं आहे. PM शेतकरी योजना किंवा नमो शेतकरी योजनेचा तुम्ही लाभ घेत असेल तर. आणि त्याचसोबत जर तुम्हाला PM शेतकरी आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतच नसेल तर तुम्हाला तिथेच जाऊन आधार सीडिंग हे ॲक्टिव्ह आहे का ते सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. जर ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला बँकेत जाऊन ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बँकेला आधार कार्ड लिंक आहे का ते सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. त्यालाच DBT सुद्धा म्हणते, ते सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ते सुद्धा पैसे मिळून जातील. 10,000 रुपये आणि 15,000 रुपये ते देखील तुम्हाला कसे मिळणार, तर बघा 10,000 रुपये अशा महिलांना मिळणार आहे की ज्यांचे जनधन खात्याच्या ज्या महिला असतात तर जनधन खातं त्यांचं आहे का हे कसं चेक करायचं, तर तुम्हाला बँक पासबुक आणि आधार कार्ड घेऊन बँकेत जायचं आहे आणि तुम्हाला तिथे विचारायचं आहे की आमचं जनधन खातं आहे का. जर तुम्ही 6 महिन्याच्या जुनं पासबुक तुमचं असेल, 6 महिन्याच्या आतलं तुमचं पासबुक असेल तर जनधन आहे का ते तुम्हाला विचारून घ्यायचं. जर तुमचं पासबुक हे जनधन खात्याचं असेल तर तुम्हाला ओव्हरड्राफ्ट म्हणून ही 10 ते 15,000 रुपये हे सरकार देत असतो. त्यासाठी तुम्हाला कुठलंही सोनं गहाण ठेवावं लागत नाही, कुठलंही तुम्हाला स्टॅम्प पेपर किंवा इतर डॉक्युमेंट लागत नाही. तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून हे सोप्या पद्धतीने तुम्हाला 10 ते 15,000 रुपये हे ओव्हरड्राफ्टच्या माध्यमातून ओव्हरड्राफ्ट म्हणून तुम्हाला हे सरकार देत असतो कर्ज म्हणून. तर छोटंसं कर्ज हे तुम्हाला सरकार देत असतो, त्यावर तुम्हाला कुठली व्याज नसते आणि काही तुम्हाला सोनं आणि इतर डॉक्युमेंट तुम्हाला इथं ठेवावं लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ही योजना मिळतो. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ होईल. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन आणि अपडेटची नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.